मसालेदार कारली बनवण्यासाठी हा छान मी 4 छोटे मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते उभे चिरून भाजून घेते. तर कांदा छान परतून झाल्यानंतर मी त्याच्यात चिरलेला एक टमाटरसुद्धा घातला आहे आणि तो पण छान परतून घेते. आता हे कांदा आणि टमाटर थोडं भाजून झाल्यानंतर मी त्याच्यात 2 चमचे सुकं खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तो पण छान आपण परतवून घेऊया. आता मी मिक्सरमध्ये छान आलं, लसूण आणि भाजलेला कांदा, टमाटर, सुकं खोबरं घातलं आहे. ही छान अशी हिरवीगार कोथिंबीर घातली आणि त्यात चिंचेचा कोळ घालायचा. कोळ नाही, आपण चिंचच घातली तरीसुद्धा चालते. मी अशी अखंड चिंचच थोडीशी घेतलेली आहे, ती पण वाटायला घालूया. लाल तिखट, थोडेसे आपल्याला त्यात जिरे घालायचे आहेत. त्यानंतर थोडी हळद, 1 चमचा dhana powder आणि आपल्याला तिखट ज्या पद्धतीने लागेल तसं आपण कांदा लसूण मसाला घालूया. त्यात महत्त्वाचं चवीनुसार मीठ. हे सगळं आपण एकत्र वाटून घेऊया. आता आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघा, खूप सुंदर कलर आला आहे मसाल्याला. आता हा सगळा मसाला आपण कारल्यांना लावून घ्यायचा आहे. हे कारली मी घेतलीत, 5 कारली आहेत आणि ती कुकरमध्ये उकळवून घेतली. एक शिट्टी फक्त लावली, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. <clears throat> आता ह्या कारल्यांमध्ये छान हा मसाला मध्ये स्टफिंग करायचा, आतून बाहेरून दोन्ही साईडनी मसाला लावून ते तव्यामध्ये आपण ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. छान असा मसाला मध्ये भरायचा. भरून झाला की ते कारलं बंद करायचं. छान त्याला चिंचेमुळे एक आंबट असं फ्लेवर येतो.
ह्या पद्धतीने मी बाकीची पण कारली स्टफ करून घेते. आता मी थोडं तव्यामध्ये तेल घालते. थोडंसं तेल छान सगळीकडं आपण फिरवून घेऊया आणि ही जी कारली आपण स्टफ केली ती तव्यामध्ये घालूया. ह्या पद्धतीने मी एका बाजूने कारल्याला मसाला लावून घेतलेला आहे आणि ते होतं. मी दुसऱ्या साईडने पण त्याला मसाला लावते. गॅस थोडा मंद करा. या पद्धतीने मी बाकीची कारली पण ठेवून घेते. तुम्ही बघू शकता मी असं खूप छान ते कारली सगळी झालेली आहेत माझी ठेवून. आता वरच्या बाजूने त्याला मसाला लावून घेते सगळ्या कारल्यांना. तुम्ही बघू शकता माझ्या सगळ्या कारल्यांना छान मसाला वरतून लावून झालेला आहे. या पद्धतीने 7 ते 8 मिनिटात दोन्ही साईड शेकून होतात. ते बघा, तुम्ही बघू शकता छान ते मसाला भाजायला सुरुवात झालेली आहे. खालच्या कडा तुम्हाला दिसतील भाजतायत ते. त्यानंतर दुसरा उलट करून आपण ते दोन्ही साईडने शेकून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी दुसरी साईड पण पलट करू उलट्या साईडने ते करून खूप छान कलर आला आहे आपल्या. बाकीचे पण कारले मी अशीच शेकून घेते. बघू शकता. तुम्ही बघू शकता आपली मसाला कारली छान अशी 7 ते 8 मिनिटात आपली तयार झालेली आहेत. खूप छान त्याला कलर आलेला आहे. बघू शकता रंग पण खूप गोड आला आहे सगळाच. आता ही खाण्यासाठी तयार झाली. छान फुलके किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाय अतिशय सुंदर लागतात. थोडीशी टेम्पटिंग असं आहे. भरली आपली मसाला कारली तयार झालेली आहेत.
आता खाण्यासाठी आपली मसाला कारली तयार आहेत. चला तर सुरुवात करूया खाण्यासाठी. आणि हो, Kappu's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.